नमस्कार भाईयो, ओन्ली ड्रायव्हर भाऊ मदत संघ सामाजिक संस्था, मी तालुका सचिव अमृत पाटील. आता सरदार मार्केटमध्ये आपला जो किस्सा झाला होता, सकाळी टेलिग्रामला वाईट चालत होते. आता हा भाऊ येतो ड्रायव्हर. एक मिनिट, काय नाव आहे भाऊ तुमचं?
दीपक पवार.
दीपक पवार. आता तुमचा जो पण प्रॉब्लेम आहे, आमच्या गॅरेजला गाडी घेऊन जातो, बरोबर? तुमची जशी ज्या पोझिशन मध्ये गाडी होती त्या पोझिशन मध्ये मी बनवून देतो गाडी.
हो, काय हरकत नाही.
बरं का?
माझी जशी गाडी होती तशी गाडी बनवून द्या मला, काय हरकत नाही.
आणि हे भाऊ आहेत सभासद आपले. तुझी गाडी जशी आहे ना
जशी होती तशी करून द्या मला, काहीच प्रॉब्लेम नाही. मला एक रुपया देऊ नका.
ठीक आहे. तर तुमचं काय नाव?
गोरख जाधव.
कुठले सभासद आहे तुम्ही?
निसारपूर पानसेमल.
निसारपूर पानसेमल.
बडवानी जिल्हा.
तुमचं सकाळपासून फोन आला, किती फोन चालत होते आपले, बरोबर? आता यांचा जो पण खर्च येईल, बरोबर, त्यांना तर आपण बनवून देणार आहे गाडी जशी आहे त्या पोझिशन मध्ये. तुम्ही आता यांच्या सोबत बसून जा, आपल्या गॅरेजला गाडी घेऊन जाऊ, जिथं आमच्या गाड्या बनतात तिथं, बरं का? आता या भाऊचं म्हणणं काय आहे, जशी आमची गाडी होती तशीच आम्हाला गाडी पाहिजे. मी तालुका सचिव आणि आपले हे सुरत शहर सचिव उमेश पाटील हे पण माझ्यासोबत आले होते, बरं का? आता हा पण आपला भाऊ आहे, आपला दुश्मन नाही आहे. ड्रायव्हर ड्रायव्हर भाऊ भाऊ असता. या भाऊची जी समस्या आहे ना, ती आपल्याला पूर्ण करायची आहे, बरोबर? हा पण आपला सभासद भाऊ, हा पण आपला ड्रायव्हरच आहे, बरं का? आपल्याला कोणाचं नुकसान करायचं नाही. याची जशी गाडी होती ना तशी बनवून द्यायची आहे. आता गाडी घेऊन जातोय गॅरेजला. पुढचा व्हिडिओ मी गॅरेजला गेल्यावर टाकतो.